विषय आजचा
हम्म?
बी लावून बासष्ट दिवस आहेत.
बा बी लावून बासष्टवा दिवस आहे आज.
हा
बासष्ट दिवस मध्ये ही साईज आहे
बासष्ट दिवसात प्लॉट संपला.
हा हा.
जवळजवळ ही सहा किलो.
तीन दिवस झालं, तीन गाड्या गेल्या.
तर अशाच अ, पद्धतीचा प्रेझेन्स ऑफ माइंडचा एक मॅसेज चांगला शेतकऱ्यांनी इथं दिलेला आहे.
हम्म.
आणि अ, ह्या सगळ्या बाबीमध्ये तुम्ही आता एक साधारणपणे एक शंभरपैकी ह्या व्हरायटीला किती मार्क द्याल ते पण थोडं सांगा. म्हणजे एक शंभरपैकी तुम्हाला काय, तुम्हाला जी योग्य वाटते ते तुमच्या मनापासून, तुम्ही कमी दिली हरकत नाही किंवा जास्त द्या असं बी म्हणत नाही तुम्हाला,
नाही नाही मला नाही नाही आता बरं का, मी माझ्या तुम स्व अनुभवातून आणि आता झालेल्या माझ्या नफ्यातून, म्हणजे ह्या कंपनीच्या बियावर तीळ मात्र मी नाराज नाही.
स्व अनुभवातून. हम्म. हा. हम्म.
मला ह्याने वजन दिलं, दर दिला, ह्याला पावडर बी भरपूर येते आणि ती नावासारखा ते ब्लॅक बॉस.
हम्म. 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 काळ्या पाटी, दोन्ही लोक काळ्या पाटीच
हां, ब्लॅक
बॉस बॉस म्हणते
म्हणजे ब्लॅक म्हणजे बॉस,
नाही नाही ते नावाप्रमाणे आहे बी ते बस.
बॉस
आणि मला त्याने बी बॉसच करायचं ठरवलं असं दिसतंय.
<laughs> म्हणजे ब्लॅक बॉक्सनी बॉस केलं असं म्हणायचं आहे.
हां हां मी त्याला शंभर हां शंभरपैकी शंभर मार्क देतोय त्याला मी. त्यात एक टक्का सुद्धा त्याला कमी पडणार नाही.
मला म्हणायचं काय आहे की अं, शेतकरी कधी सगळ्यात जास्त खुश होतो ना, तर अं, ह्याच्या आधीचा पण आपण रोंगे पाटलांचा व्हिडिओ बघितला.
हम्म. हम्म. बरं आता समजा सर एक मिनिट हं.
हां
आता समजा दर एकवीस बावीस चोवीस आहे, आ- मालच आपला चार टन निघालं तर काय काय
हां हां काय उपयोग आहे?
काय
करायचं?
काय काय
मला दर आणि टनेज ह्या दोन्ही गोष्टी जुळल्या.
हां
मालाची
जुळ जुळ
मग मी आभार कोणाचं मानलं पाहिजे?
क्वालिटी, दर,
ह्या ब्लॅक बॉसच व्हरायटीचंच मानलं पाहिजे ना.
व्हरायटीच व्हरायटीचं मानलं पाहिजे. व्हरायटीमुळे दर सापडला असं म्हणायचं तुम्हाला.
हां, आणि त्यात मी बी जरा थोडं सतर्क राहिलो म्हणजे.
नाही, ते ते तुम्ही आहेच आहे.
हां हां
महत्वाचं कष्ट पण आहे ना तुम्ही.
कसं आहे अं,
नाही नाही आम्हाला ते गाड्यांची बी साथ.